रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
रूप सुख झाले ओ साजनी,
तो हा विठ्ठल
बरवा,
तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बरवा. बहुत
म्हणून विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा माधव
बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरे,
राम कृष्ण हरे, हरे,
जय जय राम जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम, जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
चित्ती बैसले चिंतना, चित्ती
चित्ती बैसले
चित्ती बैसले चिंतना,
चित्ती बैसले चिंतना.
नारायण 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 नारायण
नारायण
नारायण
नारायण
नारायण नारायण
नारायण
चित्ती बैसले चिंतना,
चित्ती बैसले चिंतना,
चित्ती बैसले चिंतना,
चित्ती बैसले चिंतना.
नारायण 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 नारायण
नारायण
नारायण
न लगे
नारायण नारायण
नारायण
नारायण
नारायण
नारायण.
न लगे गोड काही आता,
लगे गोड काही आता,
न लगे गोड काही आता,
नाही आता.
अनिक दुसरे सर्वथा, अनिक दुसरे सर्वथा,
अनेक दुसरे सर्वथा, दुसरे सर्वथा, अनेक दुसरे सर्वथा,
अनिक
अनेक
दुसरे सर्वथा.
हरपला द्वैत भाव,
हरपला द्वैत
हरपला द्वैत भाव,
हरपला द्वैत भाव.
तेने देहची झाला वाव, तेने देहची झाला वाव, देहची झाला वाव, तेने देहची झाला वाव. न लगे गोड काही आता, न लगे गोड काही आता,
न लगे गोड काही आता.
अनिक दुसरे सर्वथा, अनिक दुसरे
सर्वथा,
दुसरे सर्वथा, अनेक दुसरे सर्वथा, दुसरे सर्वथा, अनेक
अनेक दुसरे सर्वथा.
तुका म्हणे आम्ही,
तुका म्हणे आम्ही,
हा तुका म्हणे आम्ही,
तुका म्हणे आम्ही.
झालो निष्कामया कामी, झालो निष्कामया, झालो निष्कामया कामी,
झाले निष्कामया, झाले निष्कामया झालो निष्कामया कामी.
कामी, न लगे गोड काही आता,
न लगे गोड काही आता,
न लगे गोड काही आता, आणि सर्वथा दुसरे सर्वथा
हरी ते दुसरे सर्वथा, चिंतने सर्वथा, हरी ते दुसरे सर्वथा, चिंतने सर्वथा.
आणि विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ढोबा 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 ढोबा.
चित्ती बैसले चिंतन आ, चित्ती बैसली चिंतन आ, चित्ती बैसली चिंतन आ,
चित्ती बैसले चिंतन आ, चित्ती बैसले चिंतन चिंतन.
चित्ती बैसली चिंतन, चित्ती बैसली चिंतन, चित्ती बैसली चिंतन.
चित्ती बैसले चिंतन, चित्ती बैसले चिंतन, चित्ती बैसले चिंतन, चित्ती बैसले चिंतन. आ
नारायण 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 नारायण, नलगे गोड काही आता, आ, नलगे गोड काही आता, आ, नलगे गोड काही आता, आ, नलगे गोड काही आता.
नारायण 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 न लगे गोड काही आता, आता न लगे गोड काही आता, न लगे गोड काही आता, आता न लगे गोड काही आता, न लगे गोड काही आता.
आणि दुसरे सर्वथा, अनेक दुसरे, अनेक दुसरे सर्वथा, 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 न लगे गोड काही आता, न लगे गोड काही आता, न लगे गोड काही आता, न लगे गोड
आता.
न लगे दुसरे सर्वथा.
नलगे गोड काही आता,
नलगे गोड काही आता,
नलगे गोड
काही आता, आता नलगे गोड काही आता, नलगे गोड काही आता, नलगे गोड काही आता, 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 आता.
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला.
हरी. चित्ती बैसले चिंतन, चित्ती बैसले चिंतन, नारायण नारायण, न लगे गोड काही आता, अनेक दुसरे सर्वथा. हरपला द्वैत भाव, हरपला द्वैत भाव, तेने देहची झाला वाव, न लगे गोड काही आता, काही आता, अनेक दुसरे सर्वथा. तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही झालो निष्कामया कामी, लगे गोड काही आता, न लगे गोड काही आता, अनेक दुसरे सर्वथा. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
चित्ती बैसले चिंतन नारायण नारायण. आज गोदामाईच्या पावन तीरावर रामरायाच्या दरबारामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्री एकनाथ
एकनाथ महाराज कोष्टी आळंदी महाराजांच्या मधुरवाणीतून ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण होत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि आजच्या या सोहळ्यामध्ये माझ्याकडे आलेली जी सेवा आहे त्या सेवेचे प्रित्यर्थ निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंग आकाराने छोटा आहे, शब्दांची जी काही महत्वाची गोष्ट आहे ती सुद्धा थोडक्यामध्येच आहे, परंतु महाराजांच्या वाणीमध्ये अनंत अर्थ आहे. अनंत अनंत अर्थाला जन्म देण्याचं सामर्थ्य आहे. आणि तुकोबारायांचा शब्द आहे, तो शब्द अनुभवाला साक्षात्काराला स्पर्श केलेला शब्द आहे, तपश्चर्येला स्पर्श केलेला आहे, तत्वज्ञानाला स्पर्श केलेला आहे, भक्ती भाव आणि प्रेमाला स्पर्श केलेले त्यांचे शब्द असतात. त्यांचे शब्द वैराग्याचे असतात. सर्वस्व त्यांच्या शब्दामध्ये साठवलेलं आहे. म्हणून महाराजांच्या अभंगाकडे जाण्यापूर्वी महाराजांनी अभंगात एवढंच सांगितलेलं आहे, चित्ताचा धर्म चिंतन करणे आहे आणि चिंतनाचा विषय नारायण आहे. आणि एकदा तो विषय झाल्यानंतर त्यांनी आपल्या अंतःकरणातून अन्य